नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत चिकन खरडा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात आधी चिकन स्वच्छ धुवून ते मॅरिनेट करून घ्यायचं. त्यासाठी त्यामध्ये हळद, धनेपूड, आलं लसूण पेस्ट, जिरेपूड, मिरीपूड, लिंबाचा रस, कोथिंबीर व चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यात मोहरीच्या तेलाचा तडका द्यायचा, म्हणजे चिकन आणखी चवदार लागतं व मॅरिनेशनसाठी पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं. मॅरिनेट झाल्यावरती कढईत तेल गरम करून त्यामध्ये मॅरिनेट झालेलं चिकन घालायचं व लसूण कांड्या घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून चिकन शिजवून घ्यायचं. त्यानंतर वाटण तयार करून घ्यायचे. त्यासाठी लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे, ओलं खोबरं व कोथिंबीर घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं. त्यानंतर पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्ता व तयार केलेलं वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर शिजवलेलं चिकन आणि पाण्यासहित घालून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मस्त तयार झालाय झणझणीत असा चिकन खरडा. हा चिकन खरडा चपाती, रोटी किंवा भाकरीसोबत सर्व करायचा. रेसिपी आवडल्यास पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.